आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वसमत तालुक्यातील हयातनगर येथे विविध ठिकाणी क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत हयातनगर येथे महात्मा बसवेश्वर जयंती साजरी. लोकशाहीचे जनक, समतानायक, क्रांतीसूर्य, विश्वगुरू जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत हयातनगर येथे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी सरपंच प्राध्यापक लक्ष्मणराव डोके, उपसरपंच प्र. नागनाथराव कदम पाटील, शिवा संघटना व गावकरी मंडळी उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्र हयातनगर येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र हयातनगर येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी उपस्थित आरोग्य केंद्राचे अधिकारी डॉक्टर जिंतूरकर साहेब, शिवा संघटना व गावकरी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.